A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. तर अनेक मान्यवरांनी त्यांना व्हिडिओ स्वरूपात देखील शुभेच्छा दिल्या. पाहुयात.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि तसेच दैनिक समर्थ गावकरीचे मुख्य संपादक आमचे मित्र विश्वासराव आरोटे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच संपूर्ण माझ्या पत्रकार बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जय टायगर. पत्रकार संघाचे व आमचे जिवलग मित्र विश्वासराव आरोटे साहेब त्यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण टायगरकडून साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हाताने असेच गोरगरिबांची सेवा घडो, न्याय हक्कासाठी तुम्ही असंच लढत राहो, तुम्हाला उदंड आयुष्य मिळो. जय टायगर.
नमस्कार, जय शिवराय. मराठी राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस आणि दैनिक गावकरीचे मुख्य संपादक आमचे मोठे बंधू विश्वास आरोटे आज यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या पत्रकार बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.
राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आगामी काळासाठी सुयश चिंतितो. त्यांच्याकडनं असंच समाजकार्य, पत्रकारांच्यासाठी जी धडपड आहे ती आणि जास्त चांगल्या पद्धतीनं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना दीर्घायुष्य चिंतितो. आणि विश्वासराव, या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही जे काम केलेलं आहे पत्रकारांच्यासाठी त्याची नोंद हे शासन दरबारी पण झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला गोड बातमी कळेल. धन्यवाद.